ही घटना आहे पुणे जिल्ह्यातील. गावातल्या मध्यमवर्गीय घरात राहणारी प्रिया. नावाप्रमाणेच स्वभाव गोड, मेहनती, पण थोडी लाजरी. वडील शेतकरी, आई साधी गृहिणी. घरात फारशी संपन्नता नाही, पण मुलगी हुशार म्हणून गावात नाव. तिचं स्वप्न साधं होतं, लग्न, सुखी संसार आणि पालकांच्या डोळ्यात अभिमान. आई, प्रिया, तुला आठवतं का, गेल्या वर्षी बापट काकांनी सांगितलं होतं? त्यांचा नातेवाईक नंदू, त्याचं घर मोठं आहे. प्रिया लाजत, आई, मी काही बोलते का अशा गोष्टींमध्ये? वडील, आम्ही बघून घेऊ, तू काळजी करू नकोस. थोड्याच दिवसांत नंदू पाटील, गावात नावाजलेलं घर, बंगलाचं सुख, शेतजमीन आणि वरवर साधा स्वभाव. मुलगा फोटोवरूनच पसंत झाला आणि मग ठरलं साखरपुडा. गावभर गजबज, मंडप फुलांनी सजवलेला, डीजेचा आवाज आणि दोन्ही कुटुंब आनंदात. स्टेजवर प्रिया आणि नंदू हसतमुखाने अंगठ्या घालत होते. सगळ्यांना वाटलं ही जोडी कायम टिकणार. थोड्याच महिन्यांनी गावातला सर्वात मोठा कार्यक्रम, नंदू प्रियाचं लग्न. नवरदेवाच्या घोड्यावरच्या आगमनापासून ते बारातीच्या नाचापर्यंत आणि मंडपातल्या सोन्याच्या दागिन्यांपर्यंत सगळं थाटात झालं. नंदू हळू, तू माझी काळजी घे, मी तुझा कायम आधार बनेन. प्रिया हसून, हो. नॅरेटरचा आवाज गंभीर होतो, पण कोणाला ठाऊक होतं की काही महिन्यातच हे वचन तुटणार. लग्नानंतरचे पहिले 15 दिवस गोड होते, पण मग नंदूचा चेहरा बदलायला लागला. नंदू, हे काय जेवण बनवलंस? चवच नाही. माहेरी अशी शिकवलंय का? प्रिया शांत, मी उद्या दुसरं बनवेन. सासू शांत, पण सासरा रघुनाथ पाटील रोज टोमणे मारू लागला. आमच्या घरात आली आहेस, पण सवयी मात्र माहेरच्याच. सुरुवातीला फक्त नजरेतून विचित्रपणा जाणवला. कधी अंगाला हात लावण्याचे बहाणे, कधी मागून उभं राहणं. प्रिया, बाबा, मी काम करते, आपण बाहेर बसा. रघुनाथ, अगं, तू माझीच मुलगी आहेस, एवढं काय घाबरतेस? प्रिया, नंदू, मला तुझ्या बाबांबद्दल काही बोलायचं आहे. नंदू, काय आहे ते? प्रिया, ते माझ्याकडे वेगळ्याच नजरेने पाहतात. नंदू रागाने, बस, माझ्या बाबांवर असं आरोप करू नकोस. तुझ्या मनाचा भास आहे तो. त्या दिवसानंतर प्रिया गप्प बसली, पण भीती वाढत गेली. पावसाचा आवाज, दारूचा वास जाणवेल असा वर्णन. एक रात्री नंदू दारू पिऊन बाहेर. घरात फक्त प्रिया आणि रघुनाथ. दारूच्या नशेत तो तिच्या खोलीत शिरला. रघुनाथ, आज खूप सुंदर दिसतेस. प्रिया घाबरून, काय करताय? बाहेर निघा. रघुनाथ, ओरडलीस तर तुझं माहेर खराब करीन. प्रियाचे रडण्याचे आवाज, दरवाज्याचा आवाज. त्या दिवसानंतर प्रिया दिवसा हसत होती, पण रात्री एकटी रडत होती.
आयुष्य अंधारात जात असल्याची जाणीव होत होती. घरातील शांतता, नंतर रडण्याचा आवाज. आई, काय झालं ग? चेहरा का फिका झालाय? प्रिया रडत, आई, सासरा माझ्यावर हात टाकतो. आई थक, देवा, हे काय ऐकते मी? वडील, आता थेट पोलिसात जातो. पोलीस, रघुनाथ पाटील, तुमच्यावर सुनबाईवर छळाचा गुन्हा आहे. रघुनाथ, खोटं आहे सगळं. प्रियाच्या मोबाईलमध्ये त्याचे मेसेज, कॉल रेकॉर्डिंग्स, पुरावे ठोस होते. वकील पीडित पक्ष, महोदय, आरोपीने सुनबाईचा मानसिक व शारीरिक छळ केला आहे. हे पुरावे स्पष्ट आहेत. वकील आरोपी पक्ष, हे सर्व खोटं आहे. कौटुंबिक वाद आहे. साक्षीदार, पुरावे आणि प्रियाच्या धाडसी साक्षीमुळे न्यायालयाने रघुनाथला शिक्षा सुनावली. प्रियाने आपलं लग्न गमावलं, पण आयुष्य वाचवलं. तिच्या धाडसामुळे अनेक स्त्रियांना हिंमत मिळाली. भीतीत जगण्यापेक्षा आवाज उठवणं महत्त्वाचं आहे. गप्प राहणं म्हणजे अपराध्याला संधी देणं. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी व्हिडिओसाठी gunegari kahani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. धन्यवाद.